बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघातील लोणार तालुक्यातील वढव गावात काल 2 फेब्रुवारी रोजी झालेल्या रविकांत तुपकरांच्या एल्गार परिवर्तन मेळाव्याला परिसरातील गावकऱ्यांचा जोरदार प्रतिसाद मिळालाय. जोशपूर्ण वातावरणात गावात रविकांत तुपकर यांची मिरवणूक काढून युवकांनी जोरदार स्वागत केले. यावेळी बोलताना रविकांत तुपकर म्हणाले की शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढताना मला व माझ्या सहकाऱ्यांना अनेक पातळीवर त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे, पण त्याला आम्ही भीक घालत नाही. मला तडीपार केले, तुरुंगात टाकले तरी मी सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढाई सोडणार नाही. ही लढाई माझी एकट्याची नसून गावातील शेतकरी, मजूर, तरुण, सर्वसामान्य माणसाची लढाई आहे. या लढाईत एक सैनिक म्हणून सहभागी व्हा, तर रस्त्यावरच्या लढाईबरोबर राजकीय परिवर्तनाच्या लढाईतही सहभागी होऊन या लढ्याला ताकद द्या, असे आवाहन देखील रविकांत तुपकर यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
आमच्या कानफटात मारायला ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, आम्ही बी त्या तालमीतले, ध्यानात घ्या. आमच्या नादाला लागायचा प्रयत्न कोणी करू नका. माझ्या बरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न केला तर तसाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. गाठ आमच्याशी आहे. उलट गेल्या निवडणुका. माझं भाषण आजचं तुम्ही जितकं मन लावून ऐकत नसेल तेवढे घरी लोक फेसबुक लाईव्हवर ऐकत असेल. माहिती सांगतो तुम्हाला मी, बरोबर आहे का चूक आहे? कारण मेहकर विधानसभा मतदारसंघातली सभा आहे, जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावरची सभा आहे. माहिती तुम्हाला सांगतो, शब्द शब्द मन लावून ऐकते ते लोक घरी बसेल. मग इकडे सभा चालू झाली की तिकडे ते नुसतेच मोबाईल लावून बसतात घरी की हा काय बोलतो. अरे मी काय नक्षलवादी आहे का? मी काय दहशतवादी आहे का? मला तुम्ही एक सांगा भावांनो, सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, शेतमजुरांना सुरक्षा मागणं विम्याची, भूमिहीनांना कायमस्वरूपी पट्ट्या मागणं आणि आपल्या गावगाड्यातल्या तरुण पोरांना नोकऱ्या मागणं, रोजगार मागणं हा गुन्हा आहे का? आणि हा गुन्हा सरकारला वाटतं हा गुन्हा आहे. खोट्या पोलीस केसेस हे आमच्यावर करतात, आम्हाला तुरुंगात टाकतात. आणि तुमच्या भागात तर खोट्या केसेसचं तर जोरातच चालतंय. हा, तुमच्याकडे म्हणजे हे नवीनच फॉर्म्युला. लगे आमच्या विरोधात गेला की त्याला टाका केसमध्ये. अरे बाबांनो, इतना मत डराओ, इतना मत डराओ की डर भी निकल जाएगा.